आष्टा नगरीचे पालकत्व ज्यांनी स्वीकारलं होतं ते आपल्या सर्वांचे नेते स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेब यांनी या आष्टा नगरीतल्या सर्व समाजातील लोकांची आणि शिवप्रेमींची भावना लक्षात घेऊन सन 2017 साली पुतळा समिती स्थापन केली आणि त्या पुतळा समितीच्या माध्यमातून आष्टा शहरातील शिवसैनिक, शिवप्रेमी, त्याचबरोबर आष्टा शहरातील मुस्लिम समाज आणि इतर सर्व समाजातील काही सदस्य त्यामध्ये घेऊन एक पुतळा समिती स्थापन केली. परंतु दुर्दैवानं 2019 साली या शहराचं ज्यांनी पालकत्व स्वीकारलं होतं ते स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेब यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यानंतरच्या काळामध्ये कोरोनासारख्या महामारीच्या लाटेमुळे संपूर्ण जगच शांत झालं होतं आणि त्या सगळ्या कारणामुळं या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा कामामध्ये थोड्या अडचणी निर्माण झाल्या. परंतु कोरोनाच्या नंतरच्या कालावधीमध्ये स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेब यांचे पुत्र, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय वैभवदादा शिंदे यांच्या पुढाकारानं पुन्हा एकदा समिती कार्यान्वित झाली आणि लोकवर्गणीतून आष्टा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे मिरजेतील सलगरे या कलाकारांना छत्रपती महाराजांचा पुतळा तयार करण्यासाठी ऑर्डर देण्यात आली. आज तो पुतळा तयार झाल्यानंतर त्या कलाकाराने समितीला पत्र दिलं की तुमचं काम पूर्ण झालेलं आहे आणि तो महाराजांचा पुतळा तुम्ही तुमच्या आष्टा या शहरामध्ये घेऊन जाऊ शकता. त्याप्रमाणे आदरणीय वैभवदादा शिंदे यांनी सर्व प्रशासकीय पूर्तता करण्यास सुरुवात केली. त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं की पुतळा मिरजेपासून आष्ट्यापर्यंत नेण्यासाठी आम्हाला वाहतूक परवाना मिळावा. पोलीस अधीक्षकांना पत्र दिलं. पुतळा ज्या ठिकाणी आम्ही आणून सुरक्षित ठेवणार होतो त्या संस्थेचं एक पत्र जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला दिलं. हे सगळं झाल्यानंतर पुतळा मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी मिरजेतून आष्ट्यापर्यंत आणत असताना मिरजेतून सांगलीच्या बायपास रोडपर्यंत कुठलीही अडचण, कुठलाही अडथळा त्या ठिकाणी आला नाही. पण अचानक सांगली बायपास रोडवर आल्यानंतर आष्टा पोलीस आणि सांगली शहर पोलीस यांनी त्या ठिकाणी पुतळा वाहतूक करणारं वाहन अडवलं. त्याबरोबर असणारे आमचे सगळे शिवभक्त, शिवप्रेमी यांना अडवलं आणि तुम्हाला पुतळा आष्ट्याला नेता येणार नाही अशी अडवणूक केली. हे प्रशासनाच्या आडमुठपणाच्या धोरणामुळं आज या आष्टा शहराच्या सौंदर्यात एक भर टाकणारं जे काम होतं ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी येऊ शकला नाही. ह्याची आमच्या मुस्लिम समाजाला सुद्धा या गोष्टीची खंत झालेली आहे आणि सर्व समाजातल्या लोकांना जे दुःख झालेलं आहे की आज आपल्या आष्टा शहरामध्ये जे शिंदे साहेबांचं स्वप्न होतं ते या पोलीस प्रशासनाच्या आडमुठेपणामुळं येऊ शकला नाही. याचं सर्व समाजाने बांधवामध्ये जे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे आणि भविष्यात जर या प्रशासनाचा असाच आडमुठेपणा राहिला तर सर्व जाती धर्माचे लोक रस्त्यावर उतरून उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत हा पुतळा शिवाजी महाराजांचा आष्ट्यात येत नाही तोपर्यंत हा समाज, शिवभक्त, शिवसैनिक शांत बसणार नाही.